नमस्कार मित्रांनो, सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. RTE 25% आरक्षणात तुम्हास हवं असलेल्या शाळेत प्रवेश मोफत मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या मुलाचा प्रवेश ऑनलाईन Form भरलेला होता, पण बऱ्याच प्रतीक्षेनंतर आणि नवीन कोर्टाच्या नवीन जो निर्णय झाला त्या नवीन निर्णयानुसार सदर RTE 25% प्रवेशासाठी निकाल जाहीर झाला असून आपल्या मुलाचे नाव यादीमध्ये आहे की नाही, प्रतीक्षा यादी कशी पाहावी, तसेच ॲडमिट कार्ड कसे काढावे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे की आत्ताच कोर्टाने निर्णय आपल्याला दिला आहे की RTE 25% admission जो होतं ते ॲडमिशनचं निकाल लागलेला आहे. म्हणजे ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती तुम्हाला आता यादी पाहता येईल. तुमच्या विद्यार्थ्याचं किंवा तुमच्या पाल्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही हे कसं पाहायचं आहे, तर सुरुवात प्रथम तुम्हाला student.maharashtra.gov.in ही जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला प्रथम यावं लागेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. इथं तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत, जसे की निवड यादीतील प्रवेश असेल, त्या प्रवेशाची अर्ज भरताना जी काही कागदपत्रे नोंदवली तीच कागदपत्रे, म्हणजे जी कागदपत्रे अपलोड केली होती तीच कागदपत्रे छायांकित प्रत घेऊन, मूळ प्रतीत छायांकित प्रत घेऊन तुम्हाला या यादीतनं म्हणजे पडताळणीसाठी तुम्ही जी शाळा निवडली होती यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि ती जी शाळा निवडलेली होती त्या शाळेमध्ये तुम्हाला सर्व कागदपत्रे जाऊन तुम्ही तुमच्या मुलाचं ॲडमिशन करायचं आहे. अशा बाबतच्या काही सूचना दिलेल्या आहेत, या सर्व सूचना तुम्ही वाचायच्या आहेत. आता तुम्हाला तुमच्या यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्रतीक्षा यादी पण तुम्ही पाहू शकता, इथं प्रतीक्षा यादी आहे. त्याचनंतर अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एक हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ही सर्वच माहिती इथं तुम्ही बघायची. तर मूळ निवड यादी तुम्हाला सिलेक्ट इथं या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मूळ निवड यादी, मूळ निवड यादीवर क्लिक केल्यानंतर ती अशा पद्धतीनं खाली डायलॉग बॉक्स पडेल. इथं तुम्हाला तुमचं वर्ष दाखवलेल. इथं तुम्ही तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर गो या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर download selection list PDF असं नावाचं एक तुमच्यासमोर बार ओपन होईल. आता या बारवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही PDF जी आहे ती PDF अशा पद्धतीनं डाउनलोड झालेली तुम्हाला थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल. आता या यादीमध्ये तुमच्या मुलाचं नाव आहे का नाही बघा. इथं काय काय असणार आहे तर Application नंबर असणार आहे, त्या विद्यार्थ्याचं नाव असणार आहे, मीडियम असणार आहे, त्याच्यानंतर स्टँडर्ड असणार आहे, त्यानंतर जन्मतारीख असणार आहे, त्यानंतर ज्या शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश पाहिजे होता त्या शाळेचा UDISE number आणि त्या शाळेचं नाव, अशा प्रकारची ही सर्व माहिती तुम्हाला दाखवलेली जाईल. ही माहिती तुम्ही चेक करायची आहे. तुमच्या विद्यार्थ्याचं नाव तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे शोधू शकता, तसंच नावाद्वारे देखील शोधू शकता. ही जी यादी आहे निवड यादी, ही तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. त्याच्यानंतर आता तुमचं जर या निवड यादीमध्ये नाव नसेल आणि प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल तर ती प्रतीक्षा यादी कशा प्रकारे पाहायची ते आता आपण पाहूया. प्रतीक्षा यादी पाहण्यासाठी तुम्हाला परत काय करायचं आहे, या पेजवर यायचं आहे. आल्यानंतर इथं वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर परत खाली त्याच्या अशा मगाशीप्रमाणे जो काही डायलॉग बॉक्स आहे तो पडेल. अकॅडमिक इयर तुम्हाला इथं 24-25 दाखवेल. डिस्ट्रिक्ट तुम्हाला परत इथून निवडायचा आहे. जो काही तुमचा डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथून निवडायचा आहे आणि गो बटनावर क्लिक करायचा आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर परत download waiting list PDF असं बार पडेल. त्या बारवर तुम्ही क्लिक केल्यानंतर थोड्याच वेळात तुमच्यासमोर प्रतीक्षा यादी देखील तुम्हाला दाखवली जाईल. ही PDF प्रतीक्षा यादी, प्रतीक्षा यादी पण त्याच पद्धतीने असेल. तुमचं नाव जर मूळ यादीमध्ये नसेल तर तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जरी तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये नाव नसेल तुमच्या मुलाचं किंवा तुमच्या विद्यार्थ्याचं, तर तुमचं जे काही 25% RTE आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये तुम्हाला प्रवेश मिळालेला नाही. आता मित्रांनो, ही प्रतीक्षा यादी कशासाठी लावलेली आहे, जर मूळ यादी जी आहे निवड यादी, त्या निवड यादीतील विद्यार्थ्यांनी किंवा त्या मुलांनी जर ॲडमिशन घेतलं नाही तर तुमचा वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये तुमचा नंबर बसण्याची शक्यता आहे. त्यामुळं ही प्रतीक्षा यादी तुम्ही बघायचं आहे तुम्ही त्याच्याबद्दल. आता तुमच्या प्रतीक्षा यादीला आणि मूळ निवड यादीला जर तुमच्या मुलाचं नाव असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा हमीपत्र हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं सेल्फ डिक्लेरेशन जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील हमीपत्र दिलेलं आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता. इथं विद्यार्थ्याचं नाव, अर्ज क्रमांक, विद्यार्थ्याच्या आईवडिलाचं पालकाचं जे काही नाव आहे ते नाव इथं ही सर्व माहिती वाचायची आणि खाली सही आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. अशा प्रकारचं हे हमीपत्र आहे. हे हमीपत्र भरून तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळाले, आता तुम्हाला कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे हे कसं कळणार, तर तुम्हाला काय करायचं आहे, वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर इथं ऑनलाईन Application या बटनावर क्लिक करायचं. आता तुम्ही Form भरताना जो काही युजर ID password वापरला होता तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. युजर ID म्हणजे तुमचा अर्ज क्रमांक असेल आणि पासवर्ड तुम्ही जो काही पासवर्ड लिहून ठेवला होता तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आहे. मित्रांनो, लॉग इन ID तुम्ही Form भरतेवेळी जो काही टाकला होता तोच लॉग इन ID password तुम्हाला इथं टाकायचा आहे. लॉग इन इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. इथं तुमची सर्व माहिती दाखवली जाईल, तुम्ही अर्ज केलेला होता तो. आता मित्रांनो, तुमचा जो काही अर्ज क्रमांक आहे, तुमचं नाव आहे, हे सगळं माहिती इथं दाखवली जाईल. आता मी इथं माहिती ही दाखवत नाही कारण यूट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध आहे, त्यामुळे एखाद्याची माहिती दाखवता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जे काही तुमचं ॲडमिट कार्ड नावाचा जो टॅब आहे त्या टॅबवर तुम्हाला यायचं आहे, म्हणजे इथं यायचं आहे ॲडमिट टॅब आणि त्याच्याबरोबर खालीच तुम्हाला एक ॲडमिट व्ह्यू हा ऑप्शन दिलेला आहे. तर ॲडमिट कार्ड व्ह्यू किंवा ॲडमिट कार्ड जे काय असेल ते या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही अलॉटमेंट लेटर आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव दिसेल, ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे ही सर्व माहिती तुम्हाला दिसेल. ते अलॉटमेंट लेटरची तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन केलेलं आहे, तर तुम्हाला इथं वरती दाखवलेलं आहे बघा तुमच्या शाळेचं, ज्या शाळेमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे त्या शाळेचं नाव देखील तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. असं तुम्ही त्या शाळेमध्ये जायचं आहे, सर्व कागदपत्रे अपलोड केलेली जी कागदपत्रे होती कागदपत्रे आणि हे अलॉटमेंट लेटर आणि हमीपत्र ही सर्व माहिती घेऊन, कागदे घेऊन तुम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे किंवा जी शाळेचं नाव आलेलं आहे त्या शाळेमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तुम्ही 25% RTE ॲक्टनुसार तुम्ही प्रवेश घेऊ शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.